एका खडतर जीवनाचा प्रवास कसा असू शकते याबाबत सर्वसामान्य माणसाला कल्पना असू शकत नाही, पण एक असं कुटुंब आहे की त्या कुटुंबाने आपले जीवन फार कष्टात घालवलेले आहे आणि पोट भरण्यासाठी त्यांना कधी भाकरी मिळत नसे. अगदी कुटुंबाला मिळणारे अर्धवट अन्न मिळायचे. भाकरीच्या पिठात रानातल्या भाजी कालवून भाकरी बनवून आपली पोटाची आग मिटवावी लागत असे, तर कधी ज्वारीच्या पिठामध्ये भरपूर पाणी टाकून घाटा बनवायचे. असे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह पूर्ण करीत असत होती. पुढील कथा. ही कथा आहे एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या एका विजय नामक व्यक्तीची. विजयचा जन्म हा विजयादशमीच्या दिवशी झाला म्हणून त्याचे नाव विजय ठेवण्यासाठी त्याची आई ज्या कुटुंबात मोलमजुरीचे काम करायची त्या मालकीणने विजयच्या आईला सांगितले होते, म्हणून तिने मालकीण बाई म्हणतात म्हणून आपल्या मुलाचे नाव विजय ठेवले होते. कारण ती अशिक्षित होती, तिला कशाचा काय अर्थ होतो काहीही कळत नव्हत. वार व दिनविशेष याच काही देणं घेणं नव्हत आणि त्यात गरीब कुटुंबात जन्म घेऊन गरीब कुटुंबातच लग्न झालं होतं. तीन तिथेही मरमर राबून आपल्या बापाच्या घरी खूप कष्ट केले आणि सासरी आल्यावर तर त्याही पेक्षा अवस्था वाईटच होती. त्यामुळे तिला घरचे काम आणि त्यानंतर शेतात मोलमजुरीचे काम यांमुळे तिला ना वेळ समजत होता नाही काळ. सारे दिवस तिच्या दृष्टीने सारखेच. सकाळी दिवस निघतो आणि संध्याकाळी रात्र होते. पाहण्यासाठी आपणास marathi suvichar katha या यूट्यूब चॅनेलला जाऊन बघू शकता. संपूर्ण भाग पाहण्यासाठी आपण चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जरूर कमेंट करा.